अरे पंचक्रोशीत आपलं गाव एक आदर्श गाव म्हणून ओळखलं जाते.
होय होय, ते बघा आदर्श माणूस हलट झालं बघा.
अरे राम राम, काय इथं काय मीटिंग बसली काय? Very good.
ए राम्या, काय दारू पिऊन आला का?
कोण मी? त्याचे
ए छेची, मग वास कसला येतोय? हा
द्राक्ष, काल द्राक्ष खाल्ली होते ना, त्याचा तो वास आहे. माझा इंगा सुट्टी नाही, डेंजर आहे मी.
तुझंच घर आहे, नीट बघ की.
आपण घरी आलोय ना,
अबे इकडे घर आहे बघ.
कुठंतरी बघितल्यासारखं वाटतंय मला घरी. अरे चिनू, कुठे घेऊन चाललायस मला तो? चिनू, ही ग्रामीण शोषित चेहऱ्याची महिला कोण बसली रे? कुठेतरी पाहिल्यासारखी वाटते मला.
अरे नीट बघ, तुझीच बायको आहे ती.
आज जरा ही वेगळीच दिसते का?
होय का?
हो.
मुंडा पडला तुमचा.
आता काय झालं तुला? अगं अगं, अगं काय झालं तुला? अगं काय, अगं अगं कोण तुझ्या अंगात आले का काय? अगं भवाने.
तुला काय आवडतं सांगते तुम्हाला. अगं काय ग रखमा, एवढ्या रणंद्या उन्हात वणवण कुणाला शोधत फिरायली?
काय नाही हो मामी, आमच्या ह्यांना शोधत्या सकाळपासून दिसना झाला हा माणूस. काय सांगू तुम्हाला, किती समजून सांगितलं या माणसाला, ऐकलं तर शपथ. रात्रंदिवस नुसतं दारू पिते. ना पोरांची काळजी ना घरची काळजी.
आता कुठे असतील ते?
अहो तो असेल बघा आंटीच्या गुत्त्यावरती.
आंटीचा गुत्ता?
हो, आंटीचा गुत्ता. तर मायला या आंटीना अर्ध्या गावातल्या लोकांच्या संसाराचं वाटोळ करायचं ठरवलंय. आपण आज त्या आंटीची घंटीच वाजवूया.
बरं,
आज काय सोक्ष मोक्ष लावूनच टाकूया.
चालेल चालेल चालेल. एक काम करा ना तुम्ही पारावरची सगळी माणसं गोळा करा. तुम्ही वरच्या आळीला जावा रत्मावहिनी, आणि आशा आणि मामी तुम्ही खालच्या आळीला जाऊन सगळ्या बाया गोळा करा.
नाही, तिचं ना सगळं तोडून टाकू आपण, त्याशिवाय ते सुधारायचं नाही. इकडे इकडे मोनी मॅडम.
Gavakadchya Karamati, Gavakadchya Karamati, बघा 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 गावाकडच्या.